तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळ सकाळी पाऊस चालला होता मित्रांनो, त्यामुळे रेनकोट घालून गाडीवर मोटरसायकलवर चालू आपण फिरायला चाललो आहे. फिरायला म्हणजे दर्शनाला चाललो आहे. आपण आज चाललो आहे धारेराव मंदिराकडं. हे बघा आपला आजचा पोशाख. तिकडं एका आपल्या गावकऱ्याचा नवस आहे, तो नवस फेडायला चाललो आपण. तर हा असा सकाळ सकाळी पाऊस पडून गेल्यामुळे एकदम सुंदर असं निसर्गमय वातावरण, एकदम छान असं, सगळीकडे धुकंच धुकं, थोडं थोडं ऊन पडत चाललं. आता आम्ही सकाळी तर रेनकोट पण घालून आलो मित्रांनो. ही आहे आपली प्रवरा माता रंध्याची नदी, रंधा धबधबा येतो तो पूल आहे, ती नदीचा हा परिसर आहे. खूपच सकाळी सकाळी थंडी लागते मित्रांनो. पाऊस रात्री इतका पाऊस झाला, खूप म्हणजे खूपच पाऊस झाला, गारांचा पाऊस झाला. आणि त्यामध्ये आपण आज रविवार चालू आहे, रविवारी धारेराव महाराजांचं दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. तर असा सुंदर हा परिसर मित्रांनो. जरा उशीर झाला आपल्याला, आपले बाकीचे गावकरी पुढे गेलेत निघून, त्याच्यामुळं लवकर बोलवलं आहे. तर चालू आहे आपण घाई घाईमध्ये. इथं आपण तेरुंगण फाट्यावरून मधलून जो जाकूबाईचा घाट आहे त्या घाटाने जाणार आहे. हा आहे तेरुंगण फाटा, म्हणजेच पाबरगडाची प्रवेशद्वार आहे मित्रांनो. इथूनच आपण पाबरगडाला जाऊ शकतो. इकडनं आपण आलो हा रंध्याकडचा रस्ता, आणि हा रस्ता कोलार गोटी मार्ग राजूरच्या दिशेने जातोय, राजूर अकोले संगमनेर इकडं. आणि आपल्याला इकडं वरती जायचे, हा पाबरगड प्रवेशद्वार आहे. इथून मध्ये जायचे, वरती घाट आहे, अजून पक्का घाट नाही झाला, कच्चाच आहे, पण त्या रस्त्याने आपण जाणार आहे. तर त्या रस्त्याने जाताना हा एक तेरुंगांचं सरोवरवाडीचं सरोवर तीर्थ आहे मित्रांनो. इथं तीर्थ आहे, खूप सुंदर असा परिसर आहे इथं पण. या सरोवरवाडीमधून आपण मागच्या दिशेने जाणार आहे. तिकडं आपला घाटाचा रस्ता आहे, तो रस्ता आपल्या जाखूबाईला भेटतोय मित्रांनो. तर ही वाडी मित्रांनो छोटीशी सरोवरवाडी म्हणून, त्या वाडीतून रस्ता एवढा काही खास नाही, पण अजून पक्का रस्ता व्हायचं बाकी आहे, रस्त्याचं काम चालू आहे. तर आपण सरोवरवाडीच्यामधून गावाच्या बाहेर निघालो आता. रात्री पाऊस पडल्यामुळं खूप लोकांची फजिती झाली होती. इथं समोर मित्रांनो पाऊस उपनर आलाय, भात काढतात लोक. रात्री पावसाने भिजवलं, ताडपत्र ठेवलं होतं, पण सकाळ सकाळीच उपनरने कामाची लगबग चालली. तर शेतकऱ्यांचं जीवनच असं असतं मित्रांनो. हे बघा सकाळ सकाळी भात काढायला हा रस्ता आहे मित्रांनो, घाटमाथ्याचा रस्ता आहे. अजून रस्ता पक्का झाला नाही, खडी टाकलेली आहे, खडी धुवून गेली आहे पावसाने, अजून पक्का व्हायचं बाकी आहे, पण होईलच. मग हा रस्ता मंजूर आहे मित्रांनो, रस्त्याचं काम होईल. या घाटाने मित्रांनो आपल्या ना जवळजवळ 20 ते 25 किलोमीटर अंतर वाचते. हा घाट जर नसता तर आपल्याला राजूरवरून जायला लागलं असतं, ते खूप लांबून आहे. पण या रस्त्यानं मोटरसायकल पण जाते, मोठ्या गाड्या पण येतात मित्रांनो. हे बघा, सकाळ सकाळी आता आपल्याला टाईम झाला, त्याच्यामुळं 9, 9:30 वाजलेत, तर लोकांची गुरं सुटलेत. हे आपली डांगण भागातली गावठी गाया, डांगाणी गाया म्हणतो आपण, ते चालत चरायला आता, ते पण या घाटाने झालं हळूहळू. त्यांच्यामधून चालू आहे आम्ही रस्ता काढीत काढीत. खूप सुंदर असं दृश्य आहे मित्रांनो हे पण. छोटी छोटी वासरं, हे बैल गायींमध्ये, हा डोंगराचा प्रदेश. चाऱ्याच्या शोधात आता चालत चरायला. एवढं मोठं डोंगर आहे, त्यातून हा रस्ता काढलाय मित्रांनो, एकदम घाट माथ्याचा. अजून पक्कं काम बाकी आहे त्याचं. खूपच वरती आलोय आपण आता. खाली तेरुंबन गाव आहे, समोर रांदा दिसतोय. अजून निम्म्या भागात आलोय आपण आता घाटाच्या. अजून निम्मा घाट बाकी आहे मित्रांनो. आता थोडं धुकं निवळत चालेल. आणि इथे खूप मोठा डोंगर तोडून हा रस्ता बनवलाय. एकदम डोंगराचा कडा तोडलाय मित्रांनो. हा कडा तोडून आणि पुढं रस्ता बनवलाय आपल्या जाकूबाईपाशी. आता थोडा राहिला रस्ता. हे बघा, एवढा कडा तोडलाय, खाली पाहू शकता तुम्ही किती मोठी खोल दरी. इथून जर गाडी गेली तर खूप लांब ते रुंगणाच्या खाली आलो वावरामध्ये. असा काडा तोडून रस्ता बनवला. होईल काही कालांतराने हा रस्ता डांबरीकरण झालं तर खूप सोपा मार्ग आहे हा. खूप 20-25 किलोमीटरचं अंतर वाचते राजूरवरून येडा मारण्यापेक्षा. आणि आता आपण वर निघालोय. हा इकडनं मागून रस्ता आला ना मित्रांनो, हा राजूरवरून आलाय. हा रस्ता राजूरवरून आलाय. आता आपल्या इकडं कुमशेतच्या दिशेने जायचे, शिरपुंजी धावून धावून इकडं. समोर जे मंदिर आहे ते जाकूबाईचं मंदिर आहे. त्यावर जाकूबाईच्या नावावरून त्या घाटाला जाकूबाईचा घाट हे बोलतात मित्रांनो. ते आहे जाकूबाई मातेचं मंदिर आहे. इथून आपल्याला पुढं जायचं आहे. हे बघा, असं घाट माथ्यावर असलेले देवीचं मंदिर आहे. आणि आता आपण पुढं दामणहून सोडून आता शिरपुंजाकडे आलोय. इथे टोल नाका आहे फॉरेस्ट खात्याचा. इथे आपल्याला काही सूचना दिल्या जातात. तिथं अभयारण्य क्षेत्र असल्यामुळं मग त्या सूचनांचं पालनही करावं लागतं आपल्याला. आणि पुढे समोर मित्रांनो कुमशेतचा डोंगर दिसतोय, तिथं कुमशेतचा भैरव आहे.
बऱ्याच जणांना माहिती असेल, कुमशेतच्या डोंगरावर भैरवनाथाचं मंदिर आहे मोठं. त्याची पण यात्रा भरती मोठी, खूप मोठी. ही कुमशेतच्या गावाची कमान आहे. इथं मध्ये गाव आहे, पुढे मंदिराची कमान आहे. डोंगरामध्ये भैरवनाथाची मूर्ती आहे मित्रांनो, ती कोरलेली. असे जागजागी वॉटरफॉलचे बोर्ड लावलेत. वन विभागाने बरेचशा सुधारणा केल्या आता इकडं, तुम्ही पुढे पाहू शकता. आणि इथून मित्रांनो आपल्याला त्या भैरवनाथ डोंगर आहे ना, इथून रस्ता येतो जायला. बालभैरवनाथाचं मंदिर आहे वरती, त्याची ही कमान. इथून वरती आपण शिरपुंजेच्या डोंगरावर जायला इथून रस्ता आहे. तो पण व्हिडिओ आपण बनवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हे प्रवेशद्वार आहे भैरवनाथ गड शिरपुंजे प्रवेशद्वार. तर असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा आपल्या मित्राला. चला तर मित्रांनो आपण आता इथून निघून पुढे जाऊ कुमशेतच्या दिशेने. खूप अजून लांबचा प्रवास करायचा आपल्याला. खूप लांब म्हणजे खूप लांब आहे कुमशेत हे गाव. नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात खूप दुर्गम असं आदिवासी गाव आहे. ती आहे आश्रम शाळा शिरपुंजेची. शाळेच्या गैरसोयीतून राजूर खूप लांब पडतो. मग इथंच बरेचसे लोक शाळेत मुलं टाकतात. इथं शाळा शिकलेले बरेचसे तरुण वर्ग खूप मोठा झाला इथं शाळा शिकून. तर इथून पुढं आपण अजून खूप लांबचा प्रवास करायचा म्हणून खूप जोरात चाललो. रस्ता आहे थोडा खराब आहे, पण आपला ड्रायव्हर चांगला आहे. हे वन विभागाचे बोर्ड, बिबट्याचा वावर जंगलात असतो, त्यामुळे सावधगिरीने गाड्या चालवा असं ते सांगतात. पाऊस पडल्यामुळे बघा किती भारी दिसतंय मित्रांनो, एकच नंबर नजारा आहे. तर मित्रांनो आपण आता येऊन पोचलोय आंबीत फाट्याजवळ आलोय आपण. हे समोर वन विभागाचं बोर्डच आणि इथं आंबीत फाटा मित्रांनो. हा आंबीत फाट्याचं सांगायचं विशेष म्हणजे हा इकडे गेला हा आंबीतला रस्ता. आणि इथं वरती मित्रांनो वाघोबाचं मूर्ती आहे. म्हणजे वाघे इथं आंबीतचा वाघ्या म्हणतात त्याला. खूप मोठा उत्सव होतो इथं, वाघबारशीचा मोठा सण इथं साजरा केला जातो. हा चौथरा इथं वाघोबाची मूर्ती आहे. बरेच आदिवासी समाज इथं वाघबारशीला पूजा करण्यासाठी जमा होतात. असा हा परिसर.
सह्याद्रीच्या कुशीमध्ये मित्रांनो धारेराव मंदिर आहे. ही बघू शकता तुम्ही आजूबाजूला सह्याद्रीचे पर्वतरांगा, गवताळ प्रदेश, घनदाट झाडी. <clears throat> Akole तालुका तसा जर म्हटलं मित्रांनो अतिशय दुर्गम भाग आहे, परंतु सगळा डोंगर दऱ्यांचा भाग आहे. <clears throat> आणि इथे मित्रांनो विविध प्रकारची नैसर्गिक साधन संपत्ती. हे बघा, हे आपले शेतकरी बांधव गुरं चरण्यासाठी चाललेत घोंगडी घेऊन. सुंदर असा निसर्ग आहे अकोले तालुका म्हटलं तर सह्याद्रीच्या कुशीमध्ये एक वेगळीच मजा असते. राजूरपासून मित्रांनो हे कुमशेत गाव आहे ना, तर 38 किलोमीटर आहे साधारणपणे. कुमशेत म्हणजे हे आदिवासी खेड आहे एक, संपूर्ण आदिवासी महादेव कोळी तसे ठाकरे जमातीचे वस्तीचे लोक राहतात इथं. आणि कुमशेत गावाचं विशेष म्हणजे अशा ठिकाणी वसले ते, जसं का लहान मूल आपल्या आईच्या कसं कमरेवर बसते तसंच हे कुमशेत गाव कोकणकड्याच्या कमरेवर बसले असं म्हटलं जातं. असा उल्लेख काही कवी करतात आपल्या. खूप सुंदर अशी निसर्गाची किमया आहे इकडं. इकडं जर आलं तर मित्रांनो एकदम मन प्रसन्न होतं. हे पाहू शकता तुम्ही, एकदम घनदाट झाडीमध्येच गवत, कड्या कापारी. रस्ता जरी खराब असला मित्रांनो तरी रस्त्याने जाताना एकदम आजूबाजूची झाडी असतील, डोंगरदरे असतील, मन अगदी अगदी प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. हे पाहू शकता तुम्ही किती घनदाट जंगल आहे. इथे मित्रांनो दिवसा जरी जातोय ना आपण तरी थंडगार हवा लागते. भर उन्हाळ्यामध्ये जरी आपण आलो ना तर या झाडीमध्ये चालताना एक वेगळाच अनुभव भेटतो मित्रांनो. दोन्ही बाजूने उंचच उंच झाडी, एकदम पारदर्शकपणे इकडचं तिकडं आपल्याला दिसतं, पण वरतून जर बघितलं तर एकदम घनदाट असं जंगल आहे. हा पॉईंट तर खूप फेमस आहे मित्रांनो. दोन्ही बाजूने एकदम झाडीच झाडी, म्हणजे खालून तुम्हाला खूप पातळ दिसत असलं, वरती झाडांचं एकदम घनदाट क्षेत्र बसलेले, त्याच्यामुळे इथं उन्हाळ्यात जरी आलं ना एकदम थंड असं वातावरण असतं, एकदम भारीच वाटतं इथं. बघा दोन्हीकडे झाडी, एकदम जंगलातून चाललोय आपण, घनदाट जंगलातून. आणि आता आपण येऊन पोचलो कुमशेत गावामध्ये. ही आहे कुमशेत गावची कमान. या कमानीपासून साधारणपणे आपल्याला 2 ते 3 किलोमीटर आतमध्ये जायचे. आणि आपण आता मंदिराच्या जवळ जाणार आहे. हे आहेत केटीवर आहे, या केटीवर पार करायचे आपल्याला. मग गाडी आपण इथंच पार्क केली, इथून त्या साईडला चालत जायचं आहे. पावसाळ्यामध्ये खूप पाणी असतं या मुळा नदीचा प्रवाह असल्यामुळं, त्यामुळे वन विभागाने बाजूला जाण्यासाठी स्कायवॉक पण बनवलं आहे मित्रांनो. खूप सुंदर असं जलाशय. चला तर मित्रांनो आपण आता कुमशेत मंदिराकडे जाऊन बघू.
खूप वन विभागाने सुविधा केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण बघतोय आपल्या पाठीमागे इथं या जंगलामध्ये ना धारेरावाचं मंदिर आहे. खूप घनदाट असं झाडी आहे, वन म्हणू शकतो आपण, त्याच्यात धारेरावाचं मंदिर आहे. चला तर मित्रांनो, आपण मंदिर पाहून घेऊ. तर हे धारेराव आहेत मित्र, कुमशेत गावचे होते. धारेराव असवले असं त्यांचं नाव होतं. आदिवासी आपल्या कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्या काळात ना मित्रांनो सावकारशाही खूप चालायची. म्हणजे तो आपल्या राघोजी भांगरे यांच्याच तोच काळ असेल. त्यांच्या बंडातील सहकारी पण असतील हे धारेराव महाराज. त्या काळी सावकारशाही चालायची. मग सावकार गोरगरिबांना अन्याय करायचा. त्या अन्यायाविरुद्ध धारेराव यांनी बंड पुकारले, म्हणजे इतिहास लढवला. असे धारेराव मुळा नदीच्या प्रवाहाच्या शेजारी त्यांचा जन्म झाला मित्रांनो. त्याच्यामुळं त्यांचे नाव धारेराव असे ठेवण्यात आले. असं हे धारेराव मंदिर मित्रांनो. चला तर आपण पहिलं दर्शन घेऊ मित्रांनो. आज रविवार असल्यामुळे आणि नवसाचा वार असतो रविवार, तर खूप लोक आपलं नवस करतात, तर ते नवस पूर्ण होतात म्हणून इथं नवसाचा धारेराव असे बोलले जाते. या धारेरावांना खूप लोकांच्या नवसाला पावतात. मग इथे रविवारी बकरी असतील, कोंबडे असेल, यांचा बळी दिला जातो. नवस जे आपण बोलतो त्यांचा बळी दिला जातो. <clears throat> तर असं मंदिर आहे मित्रांनो हे धारेरावचं. खूप गर्दी होती आज. अशी धारेरावांची मूर्ती आहे, त्याच्यावर वाघ आहे, आदिवासी कुलदैवतांच्या मूर्ती आहेत. तर खूप लोक भाविक मित्रांनो लांबून लांबून येतात, तेल टाकतात, दर्शन कोणी नारळ फोडतो, कोणी आपलं नवस पूर्ण करायला कोंबडा बकऱ्यांचा बळी देतात. रविवारी शक्यतो जास्त लोक येतात. रविवारी हा धारेरावाचा वार आहे मित्रांनो. अशी धारेरावाची महाराज होते मित्रांनो एक. ते धारेराव महाराजांना मित्रांनो इंग्रजांनी गोळ्या घालून मारलं होतं. आपल्या आदिवासी समाजासाठी लढता लढता एक दिवस शहीद झालेला हा हे धारेराव महाराज होते. आणि त्यांच्याकडे एक दैवी शक्ती होती मित्रांनो. त्यांना इंग्रज अधिकाऱ्यांनी बेड्या घातल्या तरी त्यांच्या बेड्या गळून तुटायच्या. एक दिवस असंच ते सापडत नव्हते त्यांना, तर त्यांना घोडेशीरच्या डोंगराजवळ इंग्रजांनी सापळा रचून आणि त्यांना गोळ्या घातल्या. आजही तिथे त्यांची ही आपण जिथं उभं आहे इथं त्यांची समाधी आहे, तिथंच त्यांचं मंदिर आहे मित्रांनो. आणि ते नवसाला पावतात.
खूप लोकांचे नवस पूर्ण होतात, त्यामुळे हे लोक पूर्ण नवसाला पावणारा धारेराव आहे म्हणून इथं गर्दी असते मित्रांनो. रविवारी खूप लोकांचे कोंबड्या बकऱ्यांचे नवस असतात. इथं वन विभागाने खूप चांगल्या असं सुविधा केल्या आहेत मित्रांनो. संध्याकाळी आला तरी लाईटीची सुविधा आहे. सुंदर असं मंदिर बांधलेलं आहे माजी आमदार वैभवराव पिचड यांनी. आणि इकडे मागे कोकणकडे मित्रांनो, कोकण किनारपट्टीपासून समोर आपण कोकणकडा, वरच्या भागास कोकणकडा बोलतो आपण. तर हा कोकणकडा चालू आहे मित्रांनो आपला पण. हे बघा कोकणकड्यावरून किती हवा चालू आहे आणि पावसाचं वातावरण झालं, तसं ऊन पण खूप पडलं. खाली धुकं असल्यामुळं आपल्याला दिसत नाही काही परिसर, पण कोकण भाग आहे मित्रांनो हा खाली. असा कड्या कपारीचा कोकण कडा मित्रांनो. आपल्या हरिश्चंद्रकडेपेक्षा थोडा कमी आहे, पण इथं पण पर्यटन आले हो या कोकणकडं बघायला फिक्स येतात मित्रांनो. वन विभागाने तशी इथं भरपूर सुविधा केल्यात. वरती आपल्याला निरीक्षण मनोरा बांधलेले आहेत. खाली सगळं धुकं आहे म्हणून त्याच्यामुळं आपल्याला काही दिसत नाही. असा आपला इथं भगवा झेंडा. चला तर मित्रांनो आपण एका निरीक्षण मनोऱ्यावर जाऊनच बघू कसं दिसतंय निरीक्षण मनोऱ्यावरून. बघा इथे एक मनोरा आहे, समोर पुढे एक मनोरा आहे. बरीच गर्दी आहे ह्या मनोऱ्यावर. आपण पुढच्याच मनोऱ्यावर जाऊ मित्रांनो. अशी तटबंदी केली कोणी पर्यटकांचा पावसाळ्यात हे तर धुकं इतकं असतं ना कळत नाही आपल्याला, त्याच्यामुळं हे तटबंदी केली. तर इथल्या एका मनोऱ्यावर जाऊन आपण बघू, निरीक्षण करू कसं दिसतोय कोकणकडा. तो वरतून मित्रांनो असं दिसतोय कोकणकडा. हा कोकणकडाचा परिसर आहे मित्रांनो. तर आपण मित्रांनो आज आपल्या गावाशेजारीच एका माणसाचा नवसाचा बोकडा होता, तो कापायला आलो होतो. आणि इथे मिठवण शिजत घातले आणि पाऊस पण चालू झाला आहे मित्रांनो आता. तर अजून शिजलं पण नाही, थोडं शिजले पण पाऊस जास्त आल्यामुळं आता हे मटण आपण इथे एका घरामध्ये घेऊन जाणार आहे. तिचीच लगबग चालू आहे या कार्यकर्त्यांची. तर असा प्लॅन आहे आताचा का हा गाडीत घेऊन जायचं आणि तिकडं वाडीवरती जाऊन. पावसाने अशी धावपळ केली, पाऊस खूप जोराचा चालू झाला आहे आता. तर आता हे पिकअपमध्ये टाकून आपण एका घरामध्ये नेणार, तिकडे जेवण करणार आहे. नवस होता त्यांचा कोणता तरी, तो पूर्ण झाला असेल मग त्यांनी बोकड कबूल केला होता. तर बघा मित्रांनो पाऊस, हा एक कुमशेतचा पाऊस, खूप पाऊस. इथं एका घराच्या आडोशाला लपलोय आपण. आता पाऊस उघडण्याची वाट पाहतोय. फायनली एका घरामध्ये आलोय आता आपण जेवण्यासाठी.
सकाळपासून आलो होतो आपण, खूप भूक लागली. आता बघू किती भेटतं मटण. असं काही पावसामुळे जरा पब्लिक भरपूर नाही आली, त्याच्यामुळं भरपूर मटण भेटलं खायला आपल्याला. जेवण बिवण करून आता आपल्याला निघायला लागेल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कॉमेंटमध्ये सांगा. तर आपण तेरुंगणाजवळ आलो आता. जर आपल्या चॅनल मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या मागं बघू शकता पूर्ण धुकं आहे, पाऊस आता उघडला आहे, धुक्याचा डोंगर आला मित्रांनो सगळं. चला तर मित्रांनो धन्यवाद. Continue video.